नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri परत एकदा एक छान विषय घेऊन तुमच्यासाठी आलो आहे. प्रसन्न दादा माझ्यासोबत आहे आणि प्रसन्न दादा की आज सुगंधवर्ती क्षेत्रापासून म्हणजे आपल्या सवंदतीपासूनची जी लोकपरंपरा आहे यल्लमाची, की तिथे यल्लमाचे दर्शन आहेत, की यल्लमाच्या दर्शन परंपरेमध्ये जोगती जोगतिनींनी किंवा गृहस्थांनी काय केलं पाहिजे. मग अशा वेळेला ह्या रांडव पौर्णिमेला ज्यांना डोंगराला यायला जमत नाही मग त्यांनी घरी तरी काय केलं पाहिजे, किंवा मग घरी असणारे आता खूप लोकांचं एक मी बघितलंय की काही लोक काय करतात की सुंदर अशी रेणुका सजवतात, नंतर मग तिला पांढरी साडी घालतात आणि मग तिचं कुंकूही पुसलेलं असतं. ज्यांचं मंदिर आहे किंवा जग आहे ती परंपरा वेगळी आहे, पण ज्यांच्याकडे जगही नाही किंवा ज्यांच्याकडे मंदिरही नाहीये पण घरामध्ये पण व्हाईट साडी घालणं किंवा तिच्या कपाळाला कुंकू न लावणं, तर हे कितपत योग्य आहे आणि याच्यात काय असू शकतं, जरा तुम्ही तुमच्या शब्दात आम्हाला सांगा.
नमस्ते. खरं तर ज्याच्या घरामध्ये रेणुकेची मूर्ती आहे, ज्या ज्या घरामध्ये देवी कुलस्वामिनी आहे किंवा पाहुणी दैवत आहे, त्या प्रत्येक घरामध्ये देवीची छोटी का असेना मूर्ती असते. तर यामध्ये दोन भाग आहेत. चैत्राच्या पौर्णिमेचा विवाहाचा विधी घरी करता येतो, पण मार्गशीर्ष पौर्णिमेचा कंकण विमोचनाचा विधी मात्र घरामध्ये करता येत नाही आणि करू नये. त्याचं कारण असं आहे की आपण कंकण विमोचन म्हणजे काय आहे बघितलं, ते देवीचं वैधव्य आहे, हे दरवर्षी होणार आहे.
बरोबर.
आणि कुणाचंही जाणं हे अमंगलच आहे.
अमंगलच आहे.
म्हणजे त्या देवताकृत्यामध्ये पडलेला तो खंड आहे. त्यावेळेला आपल्या रेणुकेचे जे सौभाग्य अलंकार असतील ते ज्या ठिकाणी सामुदायिकरित्या देवीचं कंकण विमोचन होतं, एखाद्या जगाजवळ असेल, एखाद्या देवळात असेल, तर आपल्या देवीच्या बांगड्या, मंगळसूत्र तर काढूच नाही, मंगळसूत्र काढून डबीत ठेवतात, पण बांगड्या या आणून त्या मंदिरात किंवा जगाजवळ द्यायच्या की त्यांच्या सामुदायिक कंकण विमोचनाबरोबर, विसर्जनाबरोबर त्या विसर्जित होऊन जातील. मग त्या दिवशी लावलेलं कुंकू पुसायचं का? तर नक्कीच नाही. दुसऱ्या दिवशी मात्र देवीला स्नान घातल्यानंतर फक्त भंडाऱ्याची आणि अष्टगंधाची टिकली आपण लावू शकतो. त्यानंतर खरं तर घरामध्ये हे सांभाळलंच पाहिजे असंही नाही, तुम्ही तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा देवीला कुंकू लावू शकता. तर घरामध्ये ही देव झाकून ठेवले पाहिजे किंवा काय, असा त्याचा अर्थ मुळीच नाही. तर बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की घरातले देव झाकून ठेवावेत का, तर या सगळ्या गोष्टी घरामध्ये करण्याची आवश्यकता नाही. विवाह कार्याचं कसं आहे की विवाह कार्य मंगलकृत्य कितीही वेळा व्हावे, पण ही दुःखद गोष्ट घराच्या आयुष्यात कधीतरी एका दुसऱ्या वेळेला होते, ती आपण वर्षभरा दरवर्षीची मागून घेऊ नये.
हे त्याच्या मागचं साधं एक म्हणजे साधं सूत्र म्हणता येईल. त्यासाठी रेणुकेच्या कंकण विमोचनाचा विधी हा घरामध्ये कधीही करू नये. अगदी तुम्ही बघितलं तर देवीच्या देवळातही तो होत नाही, तो देवळापासून बाजूला होतो.
बाजूला होतो.
कारण देऊळ हे नित्यश्री नित्यमंगल आहे,
बरोबर.
तिथं अखंड मंगलच झालं पाहिजे. आणि त्यामुळे हे जे दुःखद कार्य आहे ते मंदिरापासून थोड्या अंतरावरती जमदग्नींचं जिथं स्थान असेल तिथं. आता हे करावं तरी कुठं, तर काही ठिकाणी ते रस्त्यामध्ये, चौकामध्ये असं न करता थोडीशी निर्जन जागा बघून या ठिकाणी ते व्हावं. कारण पुन्हा पुन्हा त्या केचाच्या बांगड्या किंवा ते जे काही निर्माल्य असेल ते पायाखाली येऊ नये अशा ठिकाणी ते करणं गरजेचं आहे. आणि सध्याच्या पिढीला म्हणजे माझं एक कटाक्षानं सांगणं आहे की आपण प्रत्येक गोष्ट नजरेनं टिपायच्या ऐवजी कॅमेऱ्याच्या नजरेनं टिपत असतो. तर किमान या पौर्णिमेच्या विधींच्या ठिकाणी आपले कॅमेरे बाजूला ठेवावे. लोक हल्ली स्मशानातनं सुद्धा लोकांना व्हिडिओ कॉल करून अंत्यदर्शन घडवतात की काय अपरिहार्य असते त्यांची मला माहिती नाही, पण निदान या क्षणी आपण साधी गोष्ट आहे, आपण एखाद्या गोष्टीचे फोटो कधी टिपतो तर त्या गोष्टीचं आपल्याला कौतुक वाटत असतं त्यावेळेला. यात कौतुक करण्यासारखं काय आहे?
खरी गोष्ट आहे.
यात कौतुक करण्यासारखं काय नाही, यात मिरवण्यासारखं काय नाही, मग दाखवायचं काय आहे? जे जनजोगती स्वतःचे चुडे वाढवत आहेत त्यांनी सुद्धा त्यांना लोकांना कटाक्षाने सांगितलं पाहिजे, बाबा तू बंद कर कॅमेरा, कारण का हे जे दुःख आम्ही वर्षाला बघतो ते कशासाठी चित्रित करून ठेवायचं आहे? म्हणजे या वेळेला आपला कॅमेरा, मोबाईल ह्या आपल्यापासून लांब असणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की हा सोहळा भावनेचा आहे. लग्नामध्ये आपण कोणाच्याही लग्नामध्ये आपण कॅमेऱ्याने शूटिंग करू, आपल्याला कोणीही टोकणार नाहीये, कोणी अडवणार नाहीये. तेच एखाद्या अंत्येष्टीत करायला गेलो तर
खरी गोष्ट आहे. पण मी बघतो ना की हल्ली काय होतं, जोगती जोगतिनींची मोबाईल आणि हे सगळं चालू असतं आणि मग त्यावेळेला ते सुंदर सजायचं आणि नंतर मग त्या बांगड्या फोडताना दाखवायचं आणि मग कपाळाचं कुंकू वगैरे पुसून पूर्णपणे ती व्हाईट साडी वगैरे घालायचं. हे कुठेतरी
म्हणजे याच्या मागं मी तर म्हणेन की हा सोहळा तुमच्या मनाचा आहे, भावनेचा आहे. हा याचं प्रदर्शन नको,
किंवा याचा देखावा पण नको.
याचा दिखावा नको. हे बघा ना, विचार करा, कित्येक वर्ष झाली तरी आपल्या आता ही गोष्ट घडलेल्याला कितीतरी युग झालेत, पण तरी सुद्धा दरवर्षी ते दुःख आपल्याला ताजं वाटतं.
युग झाले.
मग आपलं दुःख आपण का जगाला दाखवायचं? आपला आनंद दाखवावा.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे एका वेळेला असंच झालं, मार्गशीर्ष पौर्णिमेला कंकण विमोचन झाल्यानंतर 2-3 दिवसांनी कोणाचे तरी लग्नाचे लिंब असतात. कोल्हापूर भागामध्ये लग्नापूर्वी लिंब नेसवला जातो नवरदेवाला, तर लग्नाचा लिंब होता. तर त्या परिस्थितीत सुद्धा ती डोईपरडी जाऊन तो लिंब काढून आल्यानंतर बरोबर ते असलेल्या जोग्याने मला बोलून दाखवलं, बघा आईचं कसं आहे, स्वतःचं दुःख विसरून ती जगाचं चांगलं करायला उभी राहिली.
बघा.
पण हीच भावना आपली आहे. ती जगदंबा आपलं दुःख, तिचं दुःख हे एक लीला आहे तिची, पण ते सुद्धा बाजूला सरून ती कोणासाठी तर आनंद द्यायला उभी राहते. त्यामुळे या दुःखाच्या स्मृती जपण्यापेक्षा, दुःखाच्या आठवणी कॅमेऱ्यात कैद करण्यापेक्षा अंतःकरणाला विचारायचं आणि अंतःकरणातली जगदंबा आपण जाणून म्हणजे त्या क्षणी जर तिला बघितलं आपण तर निश्चित माझं एक अनुभूती आहे की या क्षणी जो एकरूपतेनं जर जगदंबेजवळ असेल त्याचा साथ जगदंबा कधीही सोडणार नाही, ती कधीच तुम्हाला अंतर देणार नाही. त्याचं कारण असं आहे, यथा देहे तथा देवे. एखाद्या मनुष्याला जर तुम्ही त्याच्या वाईट प्रसंगामध्ये जर बरोबर असाल तर तो मनुष्य जर तुम्हाला बऱ्याचदा असं असतं की तो मनुष्य तुम्हाला विसरत नाही. मग ही तर जगन्माता आहे, अगाध स्मृती आहे, आपल्या मृत्यूच्या पश्चात सुद्धा आपल्या मोक्षाला कारण ठरणारी आहे. ती तुमची ही कृती विसरेल का? आणि त्याच वेळेला जर आपण लोकांना दाखवण्याच्या नादात जर काहीतरी शूटिंग करत असू तर ती तिथं आपल्याला असणं सुद्धा असंच गमतीत घेईल जे आपल्याला परवडणार नाही.
खरी गोष्ट आहे. आणि बऱ्याच वेळेला मी पण बघत असतो ना की हल्ली तर काय, हल्ली ना ह्या सगळ्या गोष्टींचा खेळ झाला आहे. लोक जोगती उपासना परंपरेला लोक फार हलक्यात घेतात, पण लोकांना हे नाही कळत की ती जगदंबा आदिशक्ती परांबाची उपासना आहे, है ना.
अगदी.
की लोक आता बघा काय असतं की आता थोड्या वेळापूर्वी आपली चर्चा होत होती त्यावेळेला तुम्ही मला सांगितलं की आमच्याकडे अशी पद्धत आहे की कधी अगदी दर्शनाचा जो धागा आहे रेशमाचा तो जर कधी विरला आपल्या इथे तर तो धागा विरल्यानंतर आपण तो गाठायला घरी माणूस बोलवतो आणि आपल्या समोर गाठून घेतो. तोपर्यंत घशाखाली पाणी गिळत नाही किंवा थुकही गिळल्या जात नाही, एवढा आहे. पण हल्ली मी बघतो ना की काही ठिकाणी लोक काय करतात की गळ्यातले दर्शन अगदी खुट्याला टांगतात की नाही ठीक आहे रात्री झोपताना काढलं पाहिजे वगैरे असं. अरे पण जर त्याच वेळेला कदाचित मृत्यू ओढावला तर ती गळ्यातली जगदंबा तर दूर असेल ना.
मुळात एखाद्या सौभाग्यवतीसाठी जी जागा मंगळसूत्राची तीच दर्शनाची. मुळात जोगी किंवा जोगता म्हणजे काय, तर ज आणि य याच्यात फरक नाही.
व्याकरणदृष्ट्या ज आणि य ही दोन्ही अक्षरं एकरूप मानली जातात. हा संप्रदाय मूळ योग्यांचा, हा मूळ योग संप्रदाय, हा मूळ नाथ संप्रदाय. जोग घालताना आपण जोग घालणं म्हणतो. एक्कय्या जोगया एक्कय्या जोगया नावानं आपण जो जोग घालतो ते एक्कय्या जोगया कोण? तर ज्यांनी कुष्ठी झालेल्या रेणुकेला पुन्हा सुस्वरूप मूलरूप प्राप्त करण्यासाठी तिला साधना दिली ते योगी म्हणजे एकनाथ आणि जोगीनाथ. त्यांच्या नावाने आपण जोग घालतो आणि रेणुकेने त्यांना वरदान दिलं की इथून पुढं माझ्या नावाच्या आधी तुमचा जय जयकार होईल. ते एकनाथ आणि जोगीनाथ, कारण कानडीमध्ये आई आहे उपपद लागतं, म्हणून ते एक्कय्या आणि जोगय्या त्यांच्या नावाचा जयघोष आपण करतो. तर हा अनादी सिद्ध असा योग्यांचा मार्ग आहे. आणि हे जे दर्शन आहे हे आपण स्वीकारल्याची खूण आहे. ज्याप्रमाणे नाथपंथी जोगी गळ्यातली शैलीशृंगी काढत नाही, तसंच शैलीशृंगी सारखंच या दर्शनाच्या माण्यांचं स्थान आहे.
बरोबर आहे. मी तुम्हाला जसं आता थोड्या वेळापूर्वी बोललो की तुळजापूर भागामध्ये जसं कवड्याची माळ परडी दिली जाते, तसं मला असं वाटतं की इथली जी परंपरा आहे ही परंपरा निदर्शनास यावी किंवा ही उपासना परंपरा लोकांना समजावी म्हणून कदाचित तिथले बारीक बारीक जे खडक आहेत त्याला तासून त्याला होल पाडून ती 5 दगडं गळ्यामध्ये घालणं म्हणजेच 5 मोती दर्शन गळ्यात घालणं असं आपण त्याला म्हणूया.
कवड्याची माळ, उपासना, बरोबर आहे. खडक आहे, मोती म्हणून
दगड हा थोडासा उर्मट शब्द आहे पण
नाही, पण शेवटी एक आहे, त्या क्षेत्रामधला खडा सुद्धा रत्न आहे.
हा
म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी, आता साधी गोष्ट आहे, आपल्या देवता पूजेत आपण खड्यांचीच पूजा करतो. शाळीग्राम हा तुमच्या गंडकी नदीचा पाषाण आहे, शोणभद्र नदीचा पाषाण शोण हा गणपती स्वरूप आहे, त्यानंतर नर्मदेचा स्वयंभू बाणलिंग आहे.
पाषाण,
त्याप्रमाणेच या सौंदती क्षेत्रावरच्या छोट्या छोट्या खड्यांची ही जी स्मृती, दर्शन म्हणजे आपल्याला हे दर्शन म्हणजे फक्त दिव्य बाह्य देहाचं दर्शन नाही आहे, तर मला अंतरंगामध्ये रेणुकेचा साक्षात्कार झाला याची स्मृती म्हणून ते म्हणी आहे. त्यामुळं ते शरीरापासून विलग करण्याची पद्धत मुळात संप्रदायामध्ये नाही आहे, म्हणजे माझ्या माहितीत तरी नाही आहे. अभ्यासाप्रमाणे तर ती अनेक जुन्या माणसांचं बघितलं की अगदी शेवटच्या क्षणापर्यंत गळ्यामध्ये मोती असतात. ते उतरले कधी जातात तर स्मशानामध्ये ते देह नेल्यानंतर त्या देहावरती भंडारा टाकून सन्मानानं ते मोती उतरले जातात, त्या मोत्यांसह अग्नी दिला जात नाही.
बरोबर.
म्हणजे इथंपर्यंत तुमची सोबत करणारं ते तुमचं लेणं आहे, त्यामुळं त्याचा सन्मान ठेवता येणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं ते दुसऱ्याला देताना सुद्धा तितक्याच ताकदीनं दिलं गेलं पाहिजे. मला एक वाटतं की ज्याच्या घरामध्ये उपासना परंपरा आहे, कुळाचार परंपरेनं असेल किंवा काही दुसऱ्या आणखी कारणाने असेल, अशा व्यक्तीला किंवा जो हा उपासना मार्ग निभावू शकेल अशा व्यक्तीलाच दर्शन मिळालं तर ते सांभाळणं जास्त सोपं जाईल. उगाच माझी इच्छा आहे आणि मला सांगितलंय म्हणून गळ्यात मोती बांधणं हे म्हणजे तसं म्हणायला गेलं तर एक अवलक्षणच म्हणावं लागेल. कारण जे नियम सदाचाराचे किंवा शौचाचाराचे जे नियम आहेत ते सगळे दर्शनाला आहेत.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे अगदी अंत्येष्टीचं दर्शन सुद्धा, म्हणजे ज्या अंत्येष्टीचा तुमचा संबंध नाही त्या अंत्येष्टीचं दर्शन झालं तरी स्नान करायची पद्धत होती. काही वेळेला असंही आहे की चंद्रग्रहण सूर्यग्रहण हे तर पाळायचं आहेच, जननाशौच मृतकाशौच म्हणजे सोहेर सुतक हेही पाळायचं आहे. हे सगळे नियम कालौघामध्ये कुठेतरी मावळत चालले. इतकंच नव्हे, आणखी एक नियम असा होता की दर्शन बांधलेली, दर्शन असलेली व्यक्ती जर जेवायला बसली संध्याकाळच्या वेळेला आणि जर दिवा मालवला तर त्या व्यक्तीनं त्या अन्नाच्या ताटाला नमस्कार करून उठायचं. म्हणजे जे नियम संन्याशांना आहेत ते सगळे नियम या दर्शनाला आहेत.
बरोबर. दर्शनाला आहे. आणि
त्यामुळं पंचरंगी पोशाख हा एक पळवाटीचा नियम काढून आम्हाला वाटेल तसं वागू असा त्याचा अर्थ नाही. तुम्ही सगळ्या स्वरूपामध्ये गृहस्थाच्या गृहस्थ राहात, संन्याशी तर संन्यासी, ब्रह्मचारी तर ब्रह्मचारी, हा त्याचा खरा अर्थ आहे. त्याचा अर्थ मनपूत आचार, मनासारखं वागू असं नाहीये, किंवा आम्ही जोगते आहोत, आम्ही अल्लमाचे आहोत, आम्ही करू ते सही, असा त्याचा अर्थ नाहीये. खरं तर तिला नमून तिच्या सत्तेला, कारण ही मुळातच योगदेवता आहे. रेणुका ही स्वतः योगिनी आहे. तिची स्वतःची साधना बघा ना तिच्या चरित्रात. जमदग्नींच्या अर्चनासाठी जी स्वतः वाळूची घागर आणि नागाची चुंबळ करून आणते, ती योगसिद्धीशिवाय शक्यच नाही.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे अशा सिद्ध योगिनीची परंपरा जर आपण सांगतोय आणि जर वागण्यामध्ये उठवळपणा येत असेल तर तो आपल्या मातेला लावलेला कलंक आहे.
कलंक आहे. म्हणजे हल्ली काय अगोदरचे मी आमच्या धुळ्याच्या घराण्यातले जोगती परंपरा बघतो. तर माझे जे पूर्वज होते, तर कधी त्यांच्या डोक्यावरनं पदर खाली पडला नाही. तुम्ही ऐकलं असेल नाव की स्वर्गवासी जे देवी लोकात आता स्थानापन्न आहेत आमचे परशुराम आबा. तुम्ही कदाचित तुम्हाला त्यांचं दर्शनही झालं असेल. तर त्यांच्याकडे बघितल्यानंतर वाटायचं की आ हा हा हा, ही साक्षात जगदंबा, ही साक्षात रेणुका. पण हल्लीच्या खूप जोगत्यांमध्ये बघून असं वाटत सुद्धा नाही. ही अगदी ट्रू फॅक्ट आहे बिलकुल एकदम. कारण तो लोकाचार म्हणा किंवा ती अदब म्हणा, ही जुन्या लोकांनी जी ठेवली होती ती आताची नाही ठेवत.
म्हणजे आता याविषयी मी बोलणं बरं दिसणार नाही, कारण शेवटी तळ्याच्या काठावरती उभा राहून पाण्यातल्या माणसांना नावं ठेवू नयेत.
ठेवू नये.
त्या आपण त्या बाबतीत जास्त बोलू शकतो. पण मला इतकं जाणवतं, आपण म्हणता त्याच्यामध्ये तथ्यही जाणवतं. त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या लोकांची जी का वागण्यामध्ये त्यांच्या आदब होती किंवा त्यांच्या शब्दाला सुद्धा जे तेज होतं ते त्यांच्या उपासनेचं होतं, त्यांच्या आचाराचं होतं.
आणि कुठंतरी आपण अलीकडच्या काळामध्ये आता हा अनाचार सगळ्याच क्षेत्रात झालेला आहे, तो एकच क्षेत्र आहे अशातला भाग नाही, पण शेवटचं क्षेत्र हे आहे. अध्यात्म हे शेवटचं क्षेत्र असलं पाहिजे अनाचाराचं, कारण इथून जगाला सुधारायची संधी मिळते. आणि आपण इथंच जर अनाचारी वागायला लागलो तर इथं कुठेही म्हणजे महाभारतामध्ये, महाभारत म्हणण्यापेक्षा हरिवंशातले प्रमाण आहे, भगवान श्रीकृष्ण सांगतात ठिकठिकाणी केलेल्या पातकाची प्रायश्चित्त ही तीर्थक्षेत्री जाऊन होतात, पण तीर्थक्षेत्री केलेल्या पातकाचा वज्रलेप होतो, म्हणजे ते कशानेही जात नाही.
जात नाही.
आणि जर कोणी आपल्या सुदैवानं या जगदंबेच्या संप्रदायात आलेला असेल तर त्यानं इथं केलेल्या पातकांचा वज्रलेप होतो, म्हणजे तुम्हाला मुक्तीचा मार्ग मिळूनही जर तुम्ही चुकलात तर मग त्या पातकांची क्षमा करणं हे सर्वस्वी त्या परम दयाळू जगदंबेवरती अवलंबून आहे. म्हणून आपल्या पद्धतीनं आपलं वागणं, आपलं बोलणं भक्तजनांना आश्वासक असावं. म्हणजे हे परत एकदा मी सगळ्याच संप्रदायाची क्षमा मागतो की मी या बाबतीतला अधिकारी नाही, कारण मी संप्रदायाचा दीक्षित नाही, पण तरीही जे जाणवतं ते सांगतो. तुम्ही जगदंबेची भीती लोकांना घालू नका.
खरी गोष्ट.
जगदंबेबद्दल लोकांच्या मनात प्रेम वाटलं पाहिजे. तुमच्या वागण्या बोलण्यानं जगदंबा त्यांना आपलीशी वाटली पाहिजे. तुम्ही जगदंबेचे जंगम प्रतिनिधी आहात, ते तिच्यापर्यंत जाऊ शकतात असे प्रतिनिधी आहात. आणि त्यामुळं ज्यावेळेला एखादा माणूस तुम्हाला त्या भावनेनं बघतो तर त्या भावनेनंच त्याला आशीर्वाद द्या. शिव्या शाप देणं कोणालाही जमतं, पण आपल्या मुखातून जो शाप निघेल त्याला सर्वस्वी जगदंबा जबाबदार असणार आहे हेही लक्षात ठेवा. त्यामुळे कुणाबद्दल आशीर्वाद नाही उच्चारता आला तर किमान शापवाणी तरी आपल्या मुखातून येऊ नये. आणि बऱ्याचदा असं बघितलं जातं की लोक घाबरून त्या शापवाणीला आपल्याला काहीतरी देऊ बघतात. तर माझं म्हणणं असं आहे, तुमच्या आशीर्वाद मिळवण्याची अपेक्षा लोकांकडनं वाढली पाहिजे. तुम्हाला घाबरून कुणी जर तुम्हाला देत असेल किंवा तुम्हाला घाबरून जर कोणी तुम्हाला नमस्कार करत असेल तर तो खरा नमस्कार नाही. तुम्हाला श्रद्धेनं प्रेमानं नमस्कार घडला पाहिजे, तरच कुठंतरी तुम्ही त्या जगदंबेचे प्रतिनिधी म्हणून म्हणजे तुमचा आधार भक्ताला वाटला पाहिजे. वस्तूंसाठी, पदार्थांसाठी किंवा एखाद्या गोष्टीसाठी भक्तांना नाडण्यापेक्षा भक्तांना मार्ग दाखवून त्यांना जगदंबा जवळची वाटेल असा आचार आपल्याकडून जर झाला तर एक माणूस जगदंबेबरोबर जोडल्याचं पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. आणि ती संधी सर्वच जे काही जोगती संप्रदायातले सदस्य आहेत त्या सगळ्यांनाच असणार आहे. त्यामुळे माझी एक विनंती आहे आपल्याला की कुणाबरोबरही तुम्हाला जगदंबेबरोबर त्या लोकांना जोडा. कारण योगी म्हणजे जोडणार आहे, योग म्हणजे जोडलं जाणं. आणि तुम्ही त्यासाठीच आहात की सगळी प्रजा जी मायापाशात गुंतलेली आहे त्या प्रजेला तुम्ही जगदंबेबरोबर जोडू शकता. ते तुमचं सामर्थ्य आहे. आणि ते सामर्थ्य जर ज्या वेळेला पूर्णत्वाला जाईल त्यावेळेला तुमच्यात आणि त्या जगदंबेत काहीही अंतर असणार नाही. ती सदेह जगदंबा म्हणजे तुम्ही आणि तुम्ही म्हणजे ती. ही जी सलोकता समीपतापैकी सायुज्यता अनुभवायची असेल या देहात तर भक्तांना आणि जगदंबेला जोडण्याचा प्रयत्न करा. चारी मुक्ती आपल्याच ठिकाणी आहेत. आपण सलोकवासी, तिच्याच लोकात राहतो. सारूप्य तर आपल्याला आलेलंच आहे, सामिप्य नित्य आहे. आणि सायुज्य जर मिळवायचं असेल तर मात्र भक्तांना तिच्यापर्यंत जोडण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे.
खरी गोष्ट आहे. आणि खरंच खूप छान वाटलं. ही चर्चा तशी खूप वास्ट आहे, पण थोडक्यात आपण सांगूया सगळ्यांना की बाबांनो, तुम्ही सेवा करा, उपासना करा, कारण देव हा काय फक्त घरात सजवायचा नसतो, नित्य उपासनेचा पण असतो.
नसतं.
नित्य उपासना ठेवा, नित्य उपासना ठेवलं तर तुमच्यावर सगळ्यांवर ही कृपा होईल. आणि सगळ्या गुरूंनी सगळ्या शिष्यांना नित्य उपासनेची सेवा लावली पाहिजे, नित्य उपासनेची सवय लावली पाहिजे की ती नुसती घरामध्ये देव आणायचा आणि तो सजवायचा एवढंच नसतं. खरी गोष्ट आहे की नाही? देव आणायचा आणि सजवायचा एवढंच नसतं, तर त्याच्यासोबत नित्य उपासनाही झाली पाहिजे. कारण मी असे खूप सारे देवारे, प्रसन्नजी सॉरी टू बट मी खूप सारे देवारे असे बघितले आहेत की खूप सुंदर सुंदर साड्या, खूप प्रचंड सोनं नाणं दाग दागिना सगळं घातलेलं असतं, पण तिथे दोन्ही वेळेचा नैवेद्य सुद्धा होत नाही.
वाईट.
दोन्ही वेळेचा नैवेद्य होत नाही. त्याच्यानंतर कधी भगवतीला असं सुद्धा बघितलं जातं, आता शीतकाल चालू आहे, कधी असं भगवतीला म्हणतही नाही की आईसाहेब थंडी वाजते का हो, मी थोडंसं शाल पांघरून पांघरू का तुम्हाला काही, की तुम्हाला काही का त्यांच्यासमोर काही शेगडी जाळू का, असं कोणी साधं म्हणत सुद्धा नाही.
हो.
तर ही तर खंत वाटतेच, त्यामुळे ह्याच्यातनं सुधरावावं. आणि मला नक्की आवडेल की तुम्हाला ह्या माझ्या दोन्हीही पॉडकास्ट आणि व्हिडिओज नक्की आवडल्या असतील. आणि ज्याही वेळेला तुम्हाला असं वाटेल की याच्यात काही तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न नक्की टाका. जरी मी इथे कोल्हापुरात नसलो किंवा दादा नाशिकला आले किंवा आम्ही लाईव्ह पॉडकास्ट थ्रू सुद्धा आम्ही एकदा परत एकदा सेशन घेऊया, आपण छान लोकांच्या प्रश्नांची पण उत्तरं देऊया आणि छान वाटेल. तुम्हीही ही उपासना परंपरा तुमची अगाध चालू ठेवा. भगवती जगदंबा आदिशक्ती तुमच्याकडनं सेवा सदैव घडवून घेत राहो, करवून घेत राहो, तुम्हाला तिचं मंगलमय दर्शन नेहमी होत राहो, ही भगवतीच्या चरणी प्रार्थना. परत आपण एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओला आणि एका छान अशा गोष्टींना घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल आणि मनापासून धन्यवाद प्रसन्न दादा तुम्हाला.